आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तालुक्यातील निवडणुकीसंदर्भात पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हनुमंतराव मोरे साहेब हे वरिष्ठांच्या आदेशानुसार सांगोला विधानसभा मतदारसंघात प्रचारानिमित्त सांगोला येथे आलेले आहेत आणि ते लवकरच पंढरपूर विधानसभा, सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी गटात काँग्रेस पक्षाच्या वतीने हिरारीने पक्ष निवडणुकीच्या आदेशानुसार व काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते यांच्या आदेशानुसार आज प्रचारात सक्रिय सहभाग झालेला आहे आणि काँग्रेस पक्ष ताकदीने शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारात सक्रिय आजपासून प्रचाराला सुरुवात करीत आहेत.
धन्यवाद.